सुरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम बालचमूचा आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा. ज्ञानेश्वर माऊलीची पालखी व विठ्ठल रखुमाईच्या प्रतिमांचं पूजन प्रमुख पाहुणे हरेकृष्ण संस्थेचे प्रचारक अमोल मुळे व प्रशालेचे मुख्याध्यापक अधिकराव पवार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर पालखी प्रस्थान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते व प्रशालेचे अधिकराव पवार यांच्या हस्ते करण्यात आले. प्रशालेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत जनाबाई, संत मुक्ताई अशा अनेक संतांच्या वेशभूषेमध्ये आले होते. त्यांच्या मुखात विठ्ठल नामाचा व माऊलीचा गजर होता. असा अतिशय जल्लोषित वातावरणात प्रशालेपासून अग्निशमक दल असा दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. अग्निशमनच्या प्रांगणामध्ये पालखी पूजन शरद जाधव यांनी सपत्नीक केले. इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी अभिज्ञा डवरी, इयत्ता दुसरीतील विद्यार्थी अधिराज पवार यांना मनोगत, इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी तन्वी दुधाळे, अलिझा संधी व नंदिनी हंकारे यांनी विठू माऊलीचे गीत सादर केले. इयत्ता तिसरीतील सिद्धी सांगोलकर हिनं अभंग सादर केला, तर इयत्ता पाचवीमधील विद्यार्थिनी अन्वी शिंदे हिनं विठू माऊली अभंग गीत गायन केले. त्यानंतर इयत्ता सहावीतील विद्यार्थ्यांनी विठू माऊली या गाण्यावरती नृत्याविष्कार सादर केला. अग्निशामक दल यांच्याकडून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. प्रशालेचे मुख्याध्यापक अधिकराव पवार यांनी आषाढी एकादशी मनोगत व्यक्त केले व अग्निशामक दल व्यवस्थापक व अधिकारी यांचे आभार मानले. सूत्रसंचालन शाळेतील सहाय्यक शिक्षिका सुनीता चौगुले यांनी केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख व सर्व सहाय्यक शिक्षिका यांनी काम पाहिले. तसेच सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी, सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी अतिशय उत्साही वातावरणामध्ये दिंडी सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला.